धामधूम सुरू आहे. नेते मंडळी सभांमधून वेगवेगळी आश्वासनं देत आहेत, मात्र जनतेला नेमकं काय हवंय, त्यांच्या मागण्या काय आहेत हे Saam TVनं जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय. Aawaj Kunacha यामध्ये आज जाणून घेऊयात मुंबईतल्या Shivaji Park परिसरातल्या मतदारांच्या मागण्या.
विधानसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात पाहायला मिळतोय, मात्र मुंबईकरांना नेमकं काय वाटतंय या सगळ्या संदर्भामध्ये दादरमधले सगळे ज्येष्ठ नागरिक आता आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांना नेमकं काय वाटतंय.
महाविकास आघाडी, महायुती हे सगळ्या बोगस आणि सगळ्या तमाशा लोकांना बरं वाटतं ऐकायला म्हणून करतायत. खरोखर याला निवडणूक म्हणता येणार नाही, याला हे जे चाललंय हा तमाशा आहे फक्त.
माझ्या मनाप्रमाणे आताचे देशाची जी कंडिशन आहे आता खूप वाईट होत चालली आहे, त्यामुळे आता थोडा देशामध्ये पण थोडा बदल करण्याची गरज आहे. मग माझ्या मते मी महाआघाडीला मत देणार.
कोण जेव्हा आम्हाला ज्या ज्या ज्येष्ठ नागरिकांच्या ज्या सवलती जे काय आहे त्या आम्हाला कोण डिक्लेअर करेल त्यांनाच आम्ही मत देऊ.
आम्हाला त्याच्याबद्दल हे नाही, इंटरेस्टच नाही त्यांच्याबद्दल. हे सगळे लबाड आहेत, चोर आहेत सगळे ते. आम्हाला त्यांच्याबद्दल विश्वास नाही त्यांच्याबद्दल.
मतदार कन्फ्यूज झाला आहे की कोणाला द्यावं, कारण एकाच पक्षात दोन दोन तीन तीन म्हणजे marathi म्हटलं तर सर्व ते असल्यामुळे जरा प्रॉब्लेम झाला आहे.
आमच्या सिनियर सिटीजनचं फॅमिली पेन्शनकडे अगदी अक्षरशः दुर्लक्ष करतायत. काही किती वर्ष झालं आम्ही भांडतोय, पण अजूनही आमचा काय निकाल येत नाहीये.
कोण कुकर देतो, कोण अमुक देतो, ते कुठच्या अभिलाषेवर जाऊ नका.
व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद रावराणेसह गणेश कवडे, Saam TV Marathi, Mumbai.